नमस्कार मित्रांनो, श्री ऑटोमॉल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. रविवार, आपण दर रविवारी पूर्ण गाड्यांचा व्हिडिओ टाकतो, सर्व गाड्यांची माहिती देतो की कोणत्या मॉडेलच्या गाड्या आहेत, कोणत्या गाडीला RC book आहे, कोणत्या गाडीला RC book नाही, कोणत्या गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे, कोणत्यावरती नाही. आज जो आपला STOCK आहे तो आपण STOCK पाहूयात. तसेच की या आठवड्यामध्ये पूर्ण येणाऱ्या गाड्यांचा मी तुम्हाला लिस्ट वाचून दाखवणार आहे, त्यामध्ये कोणत्या गाड्या येणार आहेत. आपल्या जवळजवळ 35 ते 40 गाड्या येणे बाकी आहेत. त्या सर्व गाड्यांचे मी तुम्हाला येणाऱ्या गाड्यांची लिस्ट तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे, तो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, आपण गाड्यांचा STOCK पाहूयात. ॲक्सेस 2022 डिसेंबर, या गाडीवरती बारामतीपासून 50 किलोमीटरच्या अंतरावरती लोन सुविधा उपलब्ध आहे. टोटल पेपर क्लिअर आहेत, नाव व्हायला कोणतीही अडचण नाही. या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे. गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. तसेच की दुसरी गाडी घेऊया, वेस्पा 2020 मॉडेल. या गाडीचे पण RC book original आहे, नाव व्हायला कोणती अडचण नाही. या गाडीवरती सुद्धा लोन सुविधा उपलब्ध आहे. बारामतीपासून 50 किलोमीटरच्या अंतरावरती लोन सुविधा उपलब्ध आहे. ही गाडी आपण फायनल 65,000 रुपयाला देणार आहोत. तसेच ॲक्सेसची किंमत पण आपण 60,000 रुपयाला फायनल देणार आहोत. ॲक्टिवा, या गाडीमध्ये RC book नाही आहे. या गाडीमध्ये फक्त NOC, bank NOC, TTO set, notary मिळेल. जसेच की दुसरी एक ॲक्टिवा 2022 मॉडेल, या गाडीमध्ये पण NOC, TTO set तसेच नोटरी मिळेल. या दोन्ही गाड्या फायनल 55,000 रुपयाला मिळतील. तसेच की ज्युपिटर 2022 मॉडेल, ही गाडी तुम्हाला गाडीची कंडिशन पाहून घ्या. गाडीमध्ये सुद्धा RC नाही, NOC, TTO set, notary मिळेल. ही गाडी तुम्हाला फायनल एक 53,000 रुपयाला मिळेल. तसेच की ॲम्पियर 2024 मॉडेल, 7 महिन्याची गाडी आहे. या गाडीमध्ये पण RC book नाही आहे, NOC, TTO set मिळेल, नोटरी मिळेल. ही गाडी चार्जर वगैरे सगळे अवेलेबल आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला मिळेल. तसेच की ॲप्रिला 2022 मॉडेल, सॉरी, 2023 मॉडेल, डिसेंबर 2023 मॉडेल. या गाडीमध्ये पेपर RC book आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ही गाडी तुम्हाला फायनल एक तुम्हाला 55,000 रुपयाला मिळेल. यावर तुम्ही लोन सुविधा उपलब्ध आहे. तसेच ज्युपिटर 2022 मॉडेल, ही गाडी NOC, RC नाही आहे. या गाडी तुम्हाला फायनल एक 53,000 रुपयाला मिळेल.
तसेच की इलेक्ट्रिक चार्जिंगमध्ये ओला 2023 मॉडेल, ही गाडी तुम्हाला फायनल 70,000 रुपयाला मिळेल. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशन आहे. चार्जर, RC वगैरे अवेलेबल आहे. इलेक्ट्रिकवरती आणखी लोन सुविधा उपलब्ध नाही आहे. जर चालू होईल त्यावेळेस आपण सांगू की लोन सुविधा उपलब्ध होईल. FZ गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. कंडिशन तुम्ही पाहून घ्या. ही गाडी तुम्हाला 2020ची गाडी, आपण ही गाडी फायनल 55,000 रुपयाला देणार आहोत. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. 2020चं मॉडेल आहे. तसेच की स्प्लेंडरमध्ये STOCK पाहूया. स्प्लेंडर 2022 मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये, टायर वगैरे तुम्ही पाहून घ्या. गाडी ब्लॅक सिल्वरमध्ये आहे. 2022चं मॉडेल आहे. ही गाडी आपण फायनल 52,000 रुपयाला देणार आहोत. MH 45मध्ये 2023चं मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण फायनल तुम्हाला 55,000 रुपयाला देणार आहोत. MH 42मध्ये 2023ची गाडी, ही गाडी आपण तुम्हाला ऑफरमध्ये फायनल एक 53,000 रुपयाला देणार आहोत. गाडी ब्लॅक एडिशनमध्ये आहे. HF deluxe 2023 model, MH 45मध्ये आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. गाडी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण तुम्हाला फायनल 50,000 रुपयाला देणार आहोत. आणखीन एक MH 45मध्ये 2022चं मॉडेल, गाडी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण तुम्हाला फायनल 50,000 रुपयाला देणार आहोत. तसेच की MH 16मध्ये HF deluxe गाडी 2023 मॉडेल, ब्लॅक रेडमध्ये आहे गाडी. ही गाडीची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. या गाडीमध्ये तुम्हाला NOC मिळेल. ज्या गाडीमध्ये RC book आहे त्या गाडीला मी सांगत आहे RC book मिळेल. ज्या गाडीमध्ये नाही आहे त्यामध्ये तुम्हाला सांगेल की NOC मिळेल. तसेच की R15 गाडी, या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे. ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. डिसेंबर 2022ची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये आपण 1,25,000 रुपये, गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे. 90,000 प्लस लोन होईल. सिबिल पाहून आणखीन वाढेल लोन. चला पुढील गाडी घेऊया. या रायडर डिसेंबर 2023 गाडी, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. गाडी तुम्हाला ही गाडी ऑफरमध्ये फायनल 65,000 रुपयाला मिळेल. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. तसेच की रायडर 2023 मॉडेल, गाडी ब्लॅकमध्ये आहे. ही गाडी पण तुम्हाला फायनल 2023ची आहे, 65,000 रुपयाला मिळेल. या दोन्ही गाड्यामध्ये तुम्हाला NOC भेटेल, RC मिळणार नाही. तसेच की इंट्रोडर, सुझुकी इंट्रोडर MH 14मध्ये 2018ची गाडी तुम्हाला ऑफरमध्ये 35,000 रुपयाला देणार आहे. तसेच की सिटी 100 MH 42मध्ये 2023ची गाडी, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल ऑफरमध्ये 35,000 रुपयाला देणार आहे.
तसेच की ज्युपिटर 2017चं मॉडेल, गाडी पाहून घ्या. ही गाडी ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 30,000 रुपयाला देणार आहे. तसेच की ही गाडी MH 42 BM, ही गाडी डेस्टिनी 2024ची गाडी, ही तुम्हाला फायनल 60,000 रुपयाला देणार आहे. सुझुकी जिक्सर, ही गाडी तुम्हाला फायनल 2018चं मॉडेल आहे, यामध्ये NOC मिळेल. ही गाडी तुम्हाला फायनल एक 35,000 रुपयाला मिळणार आहे. तसेच की TVS sport ब्लॅकमध्ये 2024चं मॉडेल, ही गाडी ऑफर तुम्हाला 50,000 रुपयामध्ये, यामध्ये बँक NOC TTO set मिळेल. आणखीन एक TVS sport ब्लॅकमध्ये MH 11मध्ये गाडी अगदी गुड आणि 2023ची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला 46,000 रुपयाला मिळेल. तसेच की शाईन SP shine MH 11मध्ये 2022चं मॉडेल आहे. गाडी गुड आणि क्लीन कंडिशन, तुम्हाला गाडी 55,000 रुपयाला मिळेल. गाडीची कंडिशन पाहून घ्या. तसेच की प्लॅटिना, ही गाडी अनरजिस्टर आहे. पासिंगची काय आणखी तुम्हाला शोरूम सांगेल, ते शोरूम तुम्हाला चौकशी करावं लागेल. 2024चं मॉडेल आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. या गाडीमध्ये पासिंगचा जो काही खर्च होईल तो तुम्हाला करावा लागेल. पासिंगचं शोरूमची तुम्हाला माहिती दिली जाईल. तसेच की TVS XL 2021 December, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडी ही तुम्हाला फायनल 45,000 रुपयाला बसेल. मित्रांनो, मी तुम्हाला आता येणाऱ्या गाड्यांची लिस्ट तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या येणार आहेत गाड्या. चला, एक 36 गाड्यांची लिस्ट आहे आपल्याकडे येणाऱ्या गाड्यांची. MH 50मध्ये एक स्प्लेंडर येणार आहे 2022ची गाडी. तसेच स्प्लेंडर MH 25मध्ये 2022ची गाडी येणार आहे. डेस्टिनी 2024ची गाडी येणार आहे. पल्सर 150 MH 16मध्ये 2022ची गाडी येणार आहे. युनिकॉर्न येणार आहे डिसेंबर 2022ची गाडी MH 11मध्ये आहे. MH 12मध्ये SP shine 2022ची येणार आहे. MH 50मध्ये सुझुकी ॲव्हेनिस 2024ची येणार आहे. MH 42मध्ये रायडर 2024ची येणार आहे. अनरजिस्टर सुपर स्प्लेंडर 2024ची येणार आहे. MH 42मध्ये HF deluxe आहे, 2021ची गाडी येणार आहे. MH 13मध्ये स्प्लेंडर 2024ची येणार आहे. MH 23मध्ये स्प्लेंडर 2022ची येणार आहे. MH 11मध्ये पल्सर 125 2023ची येणार आहे. MH 42मध्ये 2019ची BS4 shine येणार आहे. MH 12मध्ये ओला S1 2023ची येणार आहे. MH 42मध्ये ज्युपिटर 2023ची येणार आहे. MH 42मध्ये स्प्लेंडर 2025ची गाडी येणार आहे. MH 42मध्ये रायडर 2025ची येणार आहे. MH 42मध्ये ज्युपिटर 2024ची येणार आहे. MH 53मध्ये 2024ची स्टार सिटी प्लस येणार आहे. स्प्लेंडर 2022 MH 42मध्ये येणार आहे. रायडर 125मध्ये 2023ची MH 16मध्ये येणार आहे. HF deluxe 2023ची MH 16मध्ये येणार आहे. SP shine 2023ची येणार आहे. MH 14मध्ये आहे. MH 13मध्ये ॲक्सेस 2023ची येणार आहे.
तसेच की MH 14मध्ये स्प्लेंडर 2023ची येणार आहे. Okinawa with RC book आहे गाडी, 2022ची गाडी येणार आहे. MH 16मध्ये स्प्लेंडर 2022ची येणार आहे. MH 14मध्ये स्प्लेंडर 2022ची येणार आहे. MH 25मध्ये स्प्लेंडर 2023ची येणार आहे. MH 12मध्ये HF deluxe 2022ची येणार आहे. MH 16मध्ये पल्सर 2022ची येणार आहे. MH 42मध्ये शाईन 2023ची येणार आहे. MH 12मध्ये ॲव्हेंजर 2020ची येणार आहे. 220 क्रूज आहे. MH 13मध्ये स्प्लेंडर 2016ची येणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे पुढल्या आठवड्यात गाड्या येणार आहेत. जर कोणाला गाड्या घ्यायच्या असतील त्यांनी श्री मोटर्सची स्क्रीनवरती नंबर दिलेल्या संपर्क साधा. तसेच की ज्या गाड्यांमध्ये RC book नाही आहे त्या गाड्यामध्ये तुम्हाला बँक NOC, TTO set, कस्टमरचा पूर्ण सह्या, आधार कार्ड, पॅन कार्ड, आपली नोटरी आणि सेल लेटर मिळेल. जर कोणाला गाड्या घ्यायच्या असतील त्यांनी आपल्या श्री मोटर्सला संपर्क साधा. आपला पत्ता आहे भिगवण रोड, रुईपाडच्या कामातून 400 मीटरच्या अंतरावरती श्री मोटर्स म्हणून बोर्ड लागेल. बारामतीमध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्राने आम्हाला भरभरून सपोर्ट केला आहे. असाच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही भरपूर आणखीन गाड्या तुम्हाला अवेलेबल करून देऊ. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी तुम्हाला नवीन नवीन गाड्या घेऊन येईल. धन्यवाद.